नमस्कार मंडळी, आज एक जरा वेगळ्या पद्धतीची कविता आपल्यासमोर सादर करतो. विषय असा आहे की आपल्या समाजामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडत असतात, बऱ्याच काही गोष्टी घडवल्या जातात आणि त्या अनुषंगाने चांगलं वाईट या काही घटना होत राहतात. प्रत्येकाला प्रत्येक वेळी समाधानी करता येणं शक्य नसतं आणि होऊ पण शकत नाही कुणी. तर आपण जाणकार रसिक आहात, आपल्या लक्षात येईल की या कवितेचा विषय किंवा कविता कशी आहे आणि कशावर भाष्य केलेलं आहे. मला माहीत आहे की आपण सगळे जे ऐकणारे श्रोते आहात किंवा रसिक आहात, काव्यप्रेमी आहात, साहित्यप्रेमी आहात, तर आपण या गोष्टी समजून घ्याल अशी आशा करतो. कवितेचं शीर्षक आहे चेहरे. आता तसे पाहिलं तर हे बरेचसे चेहरे आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागी पुन्हा पुन्हा पाहत असतो आणि त्यावरच भाष्य करणारी ही कविता सादर करतो आपल्यासमोर. चेहरे. आजकाल दिसतात कट्ट्यावर तेच तेच चेहरे. आजकाल दिसतात कट्ट्यावर तेच ते चेहरे, एकमेकांनाच करतात सलाम दुवा तेच ते चेहरे. एकमेकांनाच करतात सलाम दुवा तेच ते चेहरे. हुजरेच होऊ लागलेत मक्तेदार सर्वत्र आताशा. हुजरेच होऊ लागलेत मक्तेदार सर्वत्र आताशा. वावडे तरी तयांना, वावडे तरी तयांना आल्यावर नवीन नवीन चेहरे. वावडे तरी तयांना आल्यावर नवीन नवीन चेहरे. प्रस्थापित मिरविती झेंडे, प्रस्थापित मिरविती झेंडे आपल्याच ठेकेदारीचे, अन हसून छद्मी निहाळती नवोदितांचे चेहरे. प्रस्थापित मिरविती झेंडे आपल्या ठेकेदारीचे, अन हसून छद्मी न्याहाळती नवोदितांचे चेहरे. अन हसून छद्मी न्याहाळती नवोदितांचे चेहरे. होऊ लागलेत शब्द जुनाट कंपू टोळी हल्ली. होऊ लागलेत शब्द जुनाट कंपू टोळी हल्ली. प्रसंगी असतात एकाचेच अनेक नकली चेहरे. प्रसंगी असतात एकाचेच अनेक नकली चेहरे. शेवटच्या दोन ओळी अशा आहेत. चालू राहू देत घोडदौड त्यांची त्यांच्याच प्रांगणी. चालू दे घोडदौड त्यांची त्यांच्याच प्रांगणी. कळेना नंतर, कळेना नंतर होतात गायब कुठे हे तेरडी चेहरे. कळेना नंतर होतात गायब कुठे हे तेरडी चेहरे. तर हे असे काही प्रासंगिक उद्भवणारे काही चेहरे आहेत जे दरवर्षी एका ठराविक प्रसंगी एकत्र येतात, एकमेकांना सलाम दुवा करतात आणि पुन्हा गायब होतात. पहिल्या दोन ओळी घेतो मी. आजकाल दिसतात कट्ट्यावर तेच ते चेहरे, आजकाल दिसतात कट्ट्यावर तेच ते चेहरे, एकमेकांनाच करतात सलाम दुवा तेच ते चेहरे. आशा करतो आपल्याला ही कविता नक्कीच आवडली असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कविता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.